नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 661. हे बघू शकतो मित्रांनो, 661 रुपये गेले. हे बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
623.
623. कुठला कांदा?
नांदेड सर.
नांदे सर. परवडत का शेतकऱ्याला?
नाही परवडलो, काय काय.
नाही परवडलं. एकरात किती निघली होती?
एकरात मस्त माल निघला. पण भाव आज 600-700.
600-700, बरोबर आहे.
आणि निम्मे सडून निम्मे फेकून दिली. काय उपयोग झाला? सगळे तोटे ते.
हे बघू शकतो मित्रांनो, 623 रुपये गेले.
खर्च निघाला नाही का?
खर्च निघाला नाही. बरोबर आहे. हे बघू शकतो मित्रांनो कांदा, मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले?
656.
756. कुठला कांदा?
नांदूर.
नांदूर. हे बघू शकता, 756 रुपये गेले. हे बघू शकता, एकदम क्वालिटी कांदा आहे. काका, भाव गेले?
1100 रुपये गेले.
1100 रुपये. कुठला कांदा? बळेगाव. हे बघू शकता मित्रांनो, पावती, 1100 रुपये गेले. शकता मित्रांनो, खाद्यात कांदा आहे. काका, भाव गेले?
177.
177. हे बघू शकता मित्रांनो, 177 रुपये गेले.
झाले ती.
हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 667. हे बघू शकता मित्रांनो, 667 रुपये गेले. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. बाबा, का भाव गेले? 1200. कुठला कांदा? भिंगार. परवडत का शेतकऱ्याला?
काय परवडत?
काय परवडत, पण मग आता करतो का भाऊ?
हा, बरोबर.
अहो, मोदी सरकार पाडायला पाहिजे याला. काय करतात त्या मग?
लोक तर म्हणते सरकार
हा, सरकार चांगलं आहे. काय आलं ते? फडणवीसही पाडायला पाहिजे, त्यालाही पाडायला पाहिजे. हा?
बरोबर.
शेतकऱ्याची माती झाली ना. काय खूप खायचं का मी?
पण अपेक्षा काय होती बाबा तुमच्यावर काय?
तरी अपेक्षा काय शेतकऱ्याची?
अहो, 2000च्या वर कांदा झाला पाहिजे.
अपेक्षा काय होती तुमच्यावाली?
सगळ्यांना 2000 होते, करतो काय आता?
हा?
बरोबर आहे.
काय येईल नाही
काय घेतो काय तो ते जेवढं ते माती झाली पार वाटोळं झालं.
बोल तापा देतात ना लोकांना, निवडायला ते करता का हा?
लाडक्या बहिणीला पैसे द्यायला सांगा ना, शेतकऱ्याला कर वाटून.
मग काय? अहो, शेती करताना रात्री पाणी भरावं लागतं एवढे जनावर.
हा, बरोबर आहे ना.
इकडे द्यायचे, इकून घ्यायचे, तिकडे द्यायचे.
आजचे कोणी 2-2 हजार, त्याला कोणी आडवं होतं का कोणी?
बरोबर आहे ना.
मग आजचे दिन आहे का ते?
आजचे दिन आहे की मरायचे दिन, काशी गावाला मराव त्या पोलवर चढून. हा? हे सरकार भामटय भामट.
हे बघू शकता मित्रांनो, 1201 रुपये गेले.
हा कांदा मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका भाव गेली?
442.
442. कुठला कांदा?
वडगाव.
वडगाव. परवडत का शेतकऱ्याला?
काहीच परवडत नाही.
काहीच परवडत नाही. हे बघू शकता मित्रांनो, 442 रुपये गेला. बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, का भाव गेली?
991.
991. कुठला कांदा?
सावरगाव.
सावरगाव. हे बघू शकता मित्रांनो, 991 रुपये गेला आहे हा कांदा. मिडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 651. हे बघू शकता मित्रांनो भाऊ.
चला हो, चला.
हे बघू शकता मित्रांनो गोल्टी. भाऊ, का भाव गेले?
440.
440. कुठला कांदा?
पिंपळगाव गेला.
पिंपळगाव. हे बघू शकता मित्रांनो भाऊ, 440. मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 905. कुठला कांदा? नारखेडा. हे बघू शकता मित्रांनो, 905 रुपये गेले हा कांदा. मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1421.
1421. कुठला कांदा?
नेवरगाव.
नेवरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं. हे बघू शकता मित्रांनो, 1421 रुपये गेला आहे. मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 570. कुठला कांदा? पिंपळगावचा. हे बघू शकता मित्रांनो, 570. मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
400 रुपये.
400 रुपये. परवडत का शेतकऱ्याला?
परवडत खर्च वसूल होईल का त्यांना?
हे बघू शकता मित्रांनो, 400 रुपये गेला आहे हा कांदा.
झालं का तुमचं?
हे कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1090.
1090. कुठला कांदा?
निमगावचा आहे.
निमगाव. हे बघू शकता मित्रांनो, 1090 रुपये गेला. खादड कांदे. भाऊ, का भाव गेले?
150 रुपये.
150 रुपये. कुठला कांदा? निमगाव मड. परवडत शेतकऱ्याला?
काय परवडत?
गाडी भाडं नाही.
काय काय परवडणार आहे?
हे बघू शकता मित्रांनो, 208 रुपये. एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1152.
1152. कुठला कांदा?
यो धोत्रा बदल.
धोतर बाजार. व्हरायटी कोणती कांद्याची? व्हरायटी कोणती कांद्याची?
ही घरगुती ना.
घरगुती. हे बघू शकता मित्रांनो, 1152 रुपये गेले. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 826. कुठला कांदा? पिंपळकोठा. हे बघू शकता मित्रांनो, 826 रुपये गेला. मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1254.
1254. कुठला कांदा?
नागडा.
नागडा. व्हरायटी कोणती? घरचं बियाणं नाही. हे बघू शकता मित्रांनो, 1254 रुपये गेले.